हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा आपण भाकरी भाकरी बनवणार आहोत. हे बघा आपण आता भाकरी करणार आहोत. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. मी बाजरीची भाकर करतीये. थोडं थोडं पाणी घालायचंय, एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये. छान असं मळून घ्यायचं. जितकी भा पीठ मळून घ्याल ना तितकी भाकरी चवीला छान रुचकर अशी लागते आणि भाकरी फुगते पण. छान असं मळून घ्यायचंय आपल्याला. हे बघा असा उंडा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडं खाली असं पीठ टाकायचंय आणि अशी थापून घ्यायची भाकरी आपल्याला. कुणा कुणाला पातळ भाकरी आवडते, कुणाला जाड भाकरी आवडते जरा. हे बघा कशी गोल गरगरीत झालेली आहे. तवा आपला आता गरम झालेला आहे. आपण आता त्यावर भाकरी टाकून घेऊया. आता त्याला पाणी लावून घ्यायचंय, व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचंय.
बघा, पाणी थोडंसं सुकलं की आपल्याला भाकरी उलटी करून घ्यायची आहे. बघा अशी आता भाजून द्यायची आहे जरा, एखादा मिनिट तरी लागतो. आता काढून बघूया. हे बघा कशी छान अशी भाजलेली आहे. जिथं जिथं कच्ची दिसेल तिथं तिथं असं दाबून घ्यायचंय. आणि लोखंडी तव्यावरच भाकरी करायची. लोखंडी तव्यावरची भाकरी छान लागते. आणि अशीच उलटी करून घ्यायची बघा. हे बघा, हळूहळू फुगे फुगायला लागलेली आहे. हे बघा, छान अशी पुरीसारखी टम्म आपली भाकरी फु फुगलेली आहे. पहा, कढी बरोबर भाकरी ना खूप छान लागते. बघा छान अशी भाजलेली आहे आपली भाकरी. पहा, हे बघा छान अशी आपली भाकरी तयार आहे. आपली भाकरी तयार.